नमस्ते, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dr Aru's healthy lifestyle. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे आधीच्या दिवशी 13 जानेवारीला आपण सेलिब्रेट करतो भोगीचा सण. आता भोगी म्हणजे नेमकं काय, तर भोगी म्हणजे उपभोग देणारा, आनंद देणारा असा सण. भोगीच्या वेळी हिवाळा असतो, बरोबर? आणि हिवाळ्यात आपल्या शेतामध्ये छान बहर आलेला असतो, शेतामध्ये विविध प्रकारच्या भाज्या येतात, त्यामुळे बळीराजा जो असतो तो आनंदित होतो. आणि या दिवशी आपण सगळेच जण बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी, काळ्या तिळाचं तिळकूट आणि शेतात ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत, फळभाज्या, त्या सगळ्या एकत्रित करून आपण त्यांची भाजी करतो आणि त्याचा आस्वाद घेतो. आता यामागचं तथ्य काय, तर या दिवशी आपण जी बाजरीची भाकरी आणि तीळ या मिक्स भाज्यांसोबत खातो त्यामुळे आपल्याला उष्णता निर्माण होण्यासाठी मदत होते. हिवाळ्यात उष्णता निर्माण झाल्याने आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्याचबरोबर विविध भाज्या आपण एकत्र घेतल्याने त्या सगळ्यांचे जे विशिष्ट गुणधर्म आहेत त्यांचा सगळ्यांचा आपल्याला एकत्रपणे लाभ घेता येतो. म्हणूनच या सणाचं नाव पडलंय भोगी. मला सगळ्यांना जुनी म्हण तर माहितीच असेल, जो न खाये भोगी तो सदा राहे रोगी. त्याच्यामुळे सगळ्यांनीच या दिवशी मिक्स भाज्या, बाजरीची भाकरी, काळ्या तिळाचं तिळकूट या सगळ्यांचा आस्वाद एकत्रितपणे घ्यायचा आहे. मी माझ्या आजच्या रेसिपीमध्ये भाज्या एकत्रितपणे केलेल्या आहेत, त्याचबरोबर मी केलेलं आहे वांग्याचं भरीत आणि सोबत केलेलं आहे झुणक्याच्या वड्या, तीळ लावून बाजरीच्या भाकरी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या ह्या रेसिपीला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत माझ्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी करून घेतलेल्या आहेत तीळ लावलेल्या बाजरीच्या पिठाच्या भाकरी. आता आपण करून घेऊया भोगीची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलाय एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा बारीक चिरलेला टमाटा. त्यानंतर इथे घेतलंय वाटण, ज्यामध्ये मी घेतलंय खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि अर्धा टमाटा. सोबत मी घेतलेले बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि इथे घेतलेली आपण भोगीसाठी बनवायच्या भाज्या, ज्यामध्ये आहे वांग, परसबी, वाटाणा, पावटा, घेवडा, हरभरे, गाजर, फ्लावर, बटाटा अशा विविध प्रकारच्या भाज्या एकत्रित बारीक चिरून आपण त्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. चला तर मग आता आपण यांना फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे मातीचं छोटं गाडगं घेतलंय, त्यामध्ये 1 चमचा घाण्यावरचं शेंगदाण्याचं तेल आपण ऍड केलंय. त्यामध्ये ऍड करूया एक बारीक चिरलेला कांदा. कांद्याला चांगलं परतून घ्यायचंय आपण. आणि जेव्हा पण आपण मातीच्या भांड्यांमध्ये जेवण शिजवतोय, आपण फोडणी दिल्यानंतर भांड्याला लगेच कव्हर करायचं, जेणेकरून जी वाफ आहे ती आतल्या आत राहून भाज्या लवकर शिजायला मदत होते. आता मी यामध्ये एक टमाटा ऍड केलाय, भांड्याला वरून झाकून घेऊया.
टमाटा चांगला परतल्यावर यामध्ये आपण ओलं वाटण ॲड करायचंय. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचंय. यामध्ये ॲड करूया हळद पाव चमचा, धनेपूड 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा. या सगळ्या मिश्रणाला आता चांगलं परतून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत याला आपण झाकणाने झाकून घेऊया. एक 5 मिनिटांनी झाकण उघडायचंय. तुम्ही पाहू शकताय मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्याला एकदा परतायचंय आणि त्यामध्ये मग आपण या सगळ्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झाल्या की पुन्हा आपण या भांड्याला लीडने झाकून घ्यायचंय. अधूनमधून भाज्या हलवत राहायच्या आहेत. आता भाज्या शिजण्यासाठी आपण यामध्ये ॲड करूया साधारण 1 पेला पाणी. भाजी चांगली शिजली की त्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचे कोथिंबीर. भाजी शिजण्यासाठी साधारण एक 20 ते 25 मिनिटं लागतात. तोपर्यंत आपण बनवून घेऊया वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी वांगी चांगली गॅसवर जाळी ठेवून भाजलेली आहेत. त्यासोबत मी घेतलाय एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक टमाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेलं लसूण आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. सर्वप्रथम आपण वांग्यावरचं जे स्किन आहे ते रिमूव्ह करून घेऊया आणि मग आपण वांग्याला मॅश करून घेऊया. आता भरिताला फोडणी देण्यासाठी आपण छोट्या भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल, त्यामध्ये मोहरी पाव चमचा, सोबत जिरे पाव चमचा घ्यायचे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपण ॲड करायचे पाव चमचा हिंग, सोबत बारीक चिरून घेतलेलं लसूण आणि बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता. हा चांगला परतायचा आहे. लसूण चांगलं ब्राऊन कलरचं झालं की मग आपण यामध्ये ॲड करणार आहोत एक मोठा चिरून घेतलेला कांदा. इथे मी पांढऱ्या रंगाचा कांदा घेतलाय. पांढऱ्या रंगाच्या कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट लेवल हाय असतात. याला आपण चांगलं परतून घ्यायचंय आणि झाकण झाकून घ्यायचंय जेणेकरून कांदा लवकर शिजेल. इथे कांद्याला छान ब्राऊन असा रंग आलेला आहे. यामध्ये आता मी ॲड करते बारीक चिरून घेतलेला अर्धा टमाटा. मिश्रणाला चांगलं परतून घेऊया आणि मग याला लीडने कव्हर करून घेऊया. एक 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टमाटा चांगला शिजलेला आहे. आता यामध्ये ॲड करूया मसाले. सर्वप्रथम पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट. यामध्ये आपण ॲड करतोय कोल्हापुरी लाल तिखट मसाला, जो घरीच बनवलेला आहे. यामध्ये ॲड करते मी 1 चमचा मीठ चवीनुसार. याची टेस्ट थोडी इन्हॅन्स करण्यासाठी तुम्ही यामध्ये 1 चमचा दहीसुद्धा ॲड करू शकताय. मिश्रण चांगलं परतून घ्यायचंय आणि त्याला कव्हर करून शिजवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय फोडणी इथे चांगली शिजलेली आहे. त्याला मी ॲड करते आपण मॅश केलेल्या वांग्यामध्ये. सोबत आपण ॲड करूया इथे 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे ते कच्चं जरी ॲड केलं तरी चालतं. सोबतच कोथिंबीर स्वादानुसार. सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचंय आणि इथे तयार आहे आपलं झणझणीत वांग्याचं भरीत. आता याचं आपण छानपैकी प्लेटिंग करूया. इथे तयार आहे वांग्याचं भरीत, भोगीची भाजी, दही, बाजरीची भाकरी, आवळ्याचं लोणचं, सलाड, झुणक्याच्या वड्या आणि तिळकूट. कसं झालंय जेवण?
एक नंबर.